दिसायला तर बघा अगदीच छोट्या छोट्या असणाऱ्या या बिया भरपूर प्रमाणात फायबर, फॅटी ॲसिड, omega 3 अशा बऱ्याचशा गुणधर्मांनी भरलेल्या आहेत. बऱ्याचशा आजारांवर आणि स्त्रियांच्या दुखण्यावर रामबाण उपाय म्हणून या जवसापासून आपण एक महिनाभर टिकेल अशी खमंग रेसिपी बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा एक वाटी भरून इथे मी हे जवस घेतले. जवस घेताना यामध्ये खडा वगैरे असण्याची शक्यता असते, त्यामुळे व्यवस्थित निवडून घ्यावे. आता एखादी कढई ठेवायची, गॅस अगदीच कमी ठेवून हे जवस आपण भाजणार आहोत. सतत परतत 1 ते 2 मिनिट तरी हे जवस भाजून घ्यायचे. आपण जेव्हा तीळ भाजतो त्यावेळी बघा तीळ भाजत आले की त्यातून चटचट असा आवाज येतो, तर त्याच पद्धतीने हे जवस भाजत आले की यातून सुद्धा हलकासा असा चटचट आवाज येतो, तर त्यावेळी हे जवस आपण बाहेर काढू. कोणतीही घाई न करता अगदी कमी गॅसवर हे जवस असे खमंग भाजून घेतले म्हणजे होणारी चटणी सुद्धा चवीला खूप छान बनते. जवसाची चटणी आहे म्हणून फक्त जवस जर भाजून घेतले तर ती चटणी कुणीच खात नाही. तर यासोबतच मी शेंगदाणे, खोबरं हे सुद्धा वापरणार आहे. त्यासाठी अर्धी वाटी भरून शेंगदाणे घेतले आणि मध्यम गॅसवर बघा छान असे कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचे. शेंगदाणे, जवस किंवा खोबरं भाजण्यासाठी जरा सुद्धा तेलाचा वापर केलेला नाही. शेंगदाणे असे फुटू लागले आणि वर बघा असे डाग दिसू लागले की समजायचं अगदी खमंग भाजून झालेत. आता पुन्हा गॅस कमी केलाय आणि यामध्ये अर्धी वाटी भरून सुकं खोबरं भाजून घेते. तर सुकं खोबरं भाजताना लक्षात ठेवायचं ते फार लालसर किंवा मग करपवून घ्यायचं नाही. हलकासा रंग बदलला की लगेचच ते बाजूला काढू. वाढलेलं कोलेस्ट्रॉल कमी करावं, वजन नियंत्रित व्हावं किंवा मग हिवाळ्यामध्ये होणारी सांधेदुखी, केस गळती या सर्व आजारांवर एक चमचा भरून जर ही रोज जवसाची चटणी खाल्ली तरी सुद्धा फार फायदेशीर ठरू शकते. तर हे बघा हे खोबरं सुद्धा मी काढून घेतलं. आता याच कढईमध्ये एक चमचा भरून पांढरे तीळ भाजून घ्यायचे. तीळ 2-3 वेळा परतून झाले की मग यामध्ये 7-8 कढीपत्त्याची पाने घातलीत. तर कढीपत्ता बघा असा मी वाळवून घेतलाय, त्यामुळे यामध्ये तेल वगैरे घालायची गरज नाही, कोरडच असा मी परतून घेते. तीळ बघा पटकन भाजले जातात, यांचा रंग फार लालसर वगैरे करायचा नाही. तीळ असे भाजत आले की हे सुद्धा मी काढून घेते. आजच्या या चटणीमध्ये मी लाल तिखट वापरणार आहे, पण आपल्याला जर लाल सुकी मिरची वापरायची असेल तर ती सुद्धा आता कढईमध्ये परतू शकता. आता सर्वात शेवटी बघा थोडंसं तेल घेतलंय आणि यामध्ये 4-5 लसूणच्या पाकळ्या अशा परतून घ्यायच्या. जवसाच्या चटणीमध्ये फार लसूण घालायची सुद्धा गरज नाही. लसूण मी हलकीशी ठेचून घेतली म्हणजे ती अंगावर उडत नाही. तर हे बघा लसूण हलकीशी परतून झाले. आता याचमध्ये एक चमचा भरून जिरं घातलं. जिरं हलकसं परतून घेऊ. जवस जर आपण विकत आणले तर उरलेलं सर्व साहित्य बघा म्हणजे खोबरं, शेंगदाणे किंवा मग जिरं, लसूण हे सर्व साहित्य आपल्या घरात असतं. त्यामुळे अशी एखादी चटणी बनवून ठेवली म्हणजे महिनाभर आपल्याला खाता येते.
तर हे बघा, सर्व साहित्य मी चांगलं भाजून घेतलं. आता मात्र गरम गरम असताना वाटायची वगैरे घाई करू नका. हे पूर्णपणे थंड झालं की नंतरच आपण मिक्सरमधून वाटून घेऊ. सर्व साहित्य पूर्णपणे थंड झालंय आणि छान असं कुरकुरीत लागतंय. कुठेही जळलेलं नाही किंवा मग कमी सुद्धा भाजलेलं नाही. अगदी व्यवस्थित खमंग असं भाजून घेतलं. आता मिक्सरचं छोटं भांडं घेतलं आणि यामध्ये 2 बॅचमध्ये हे मी वाटणार आहे. सोबतच तिखटासाठी यामध्ये 1 ते 2 चमचे भरून लाल तिखट घेतलं. आपल्याला जसं कमी जास्त लागेल त्याप्रमाणे लाल तिखट घ्यायचं. सोबतच यामध्ये चिमूटभर हळद, थोडासा हिंग आणि चवीप्रमाणे मीठ घालू. तर संपूर्ण चटणीला जेवढं मीठ लागेल ते सर्व मीठ मी एक वेळीच घालते. चटणी जर आपल्याला 1 ते 1.5 महिना अगदी व्यवस्थित टिकवायची असेल तर मात्र चटणी वाटताना किंवा वाटून झाल्यावर सुद्धा कुठेही ओलसर हात वगैरे लावायचा नाही. मिक्सरचं भांड सुद्धा स्वच्छ आणि पूर्णपणे कोरडं असावं. तर ही चटणी वाटून झाल्यावर बघा, चिकट चिवट वगैरे न होता छान अशी खुसखुशीत चटणी झालेली आहे. जराही कुठे लगदा वगैरे झालेला नाही. तुम्हाला इथे मी एका प्लेटमध्ये काढून दाखवते. तर हे बघा, ही चटणी छान अशी खुसखुशीत आणि अगदीच खमंग झाली. तर याचप्रमाणे दुसरी बॅच सुद्धा मी वाटून घेते. दुसरी बॅच वाटताना यामध्ये मीठ, मसाला काहीही घालायची गरज नाही. सर्व आपण अगोदरच घातलेलं आहे. त्यामुळे आता मिक्सर अगदीच ऑन ऑफ करून ही चटणी मी वाटून घेतली. आता सर्वात शेवटी दोन्ही चटण्या ताटामध्ये काढून व्यवस्थित अशा एकजीव केल्या. बहुगुणी असे हे जवस नेहमीच्या वापरात तर येत नाहीत, पण अशी एखादी चटणी बनवून ठेवली म्हणजे बघा रोजच्या जेवणामध्ये किंवा मग तोंडी लावण्यासाठी सुद्धा अशा या चटणीचा वापर आपण करू शकता. भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा मग वरण भातासोबत सुद्धा अगदी खमंग अशी चटणी झाली आहे. कधी घाई गडबडीत जर चपातीसोबत भाजी वगैरे बनवायचं राहून गेलं तर मात्र अशी चटणी आणि त्यावर थोडंसं तेल जरी घातलं तरीही चपातीसोबत अगदी खमंग लागते. 10 ते 15 मिनिटात अगदीच घरगुती साहित्यात बनणारी अशी ही जवसाची चटणी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून कळवा. सोबतच आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन दाबा. लवकरच भेटू एखाद्या नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.